जी माणसं आलेल्या परिस्थितीशी जुळवून घेतात तीच माणसं सुखी जीवन जगत असतात. ज्यांना प्रत्येक गोष्टीत कमतरता जाणवत असते ते कायमच दुःखी राहत असतात. जगण्यात काही सुख नसते याच विचारातून जीवनाकडे पाहत असतात. जगण्याचे दोन प्रकार आहेत. एक प्रकार शिकवावा लागतो तर दुसरा प्रकार शिकवण्याची गरज नसते. म्हणून जन्माला आला की त्याला योग्य संस्कार करण्याची, शिकण्याची गरज असते. परिस्थितीशी स्वतःची जुळवणूक करायला शिकल्यावर जीवनात दुःख शिल्लक राहत नाही. आहे त्या स्थितीतही आनंद मिळत असतो. आजूबाजूच्या लोकांवरही जीव जडत असतो. त्रास कोणाला आपला होत नसतो आणि आपण दुसऱ्याचा त्रास आपल्याला करून घेत नसतो. म्हणूनच जी येईल परिस्थिती जीवनात तिच्याशी एकरूप होऊन जगायला शिका. तसे तर जीवनात दुःख कोणाला चुकलंय, पण आहे त्या परिस्थितीत सुखी समाधानी राहून समृद्ध जीवन जगायला शिका.